नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकदम झटपट होणारी गोड शेवई कशी बनवायची हे बघणार आहोत. रेसिपी अगदी सोपी आणि झटपट होणारी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी गॅसवर एक कढई गरम करायला ठेवली आहे आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियम करून घ्यायची आहे. कढई छान अशी गरम झालेली आहे, तर यामध्ये एक चमचा साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. तूप छान असं वितळतंय, तर या तुपामध्ये आपल्याला मनुके, काजू, बदाम तुमच्या आवडीप्रमाणे इथे तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट वापरू शकता. हे मी अख्खे टाकून घेतलेले आहेत आणि तुपामध्ये छान असे भाजून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट भाजल्यामुळे त्याची चव अगदी दुपटीने वाढते. तर इथे बघू शकता मनुके तळून झालेले आहेत, तर हे मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. त्यासोबतच काजू आणि बदाम देखील छान असे तळल्या गेलेले आहेत आणि हे देखील आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. अशा प्रकारे ड्रायफ्रूट तळून तयार आहे. तर आता गॅसची फ्लेम लो करून घ्यायची आहे आणि यामध्ये आपल्याला दोन वाट्या शेवई टाकून घ्यायची आहे. तर ही शेवई बाजारामध्ये तुम्हाला अगदी आरामात मिळेल. खिरीसाठी ही शेवई वापरल्या जाते. तर आता ही शेवई आपल्याला तुपामध्ये छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. तर तुपामध्ये शेवई छान अशी परतल्यानंतर यामध्ये मी आणखी एक चमचा साजूक तूप टाकून घेतलेला आहे आणि शेवई छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. इथे बघू शकता अगदी दोन ते तीन मिनिटातच शेवई छान अशी भाजलेली आहे. आता यामध्ये आपल्याला दोन विलायची फोडून टाकायच्या आहेत. विलायची शेवईबरोबर तुपामध्ये परतल्यामुळे या शेवईला या विलायचीचा एकदम छान असा फ्लेवर उतरतो. शेवई खाताना विलायची दाताखाली आली तर त्याची टेस्ट अगदी छान अशी लागते. तर इथे बघू शकता शेवई छान अशी परतल्या गेलेली आहे. आता यामध्ये पाच ते सहा चमचे मी साखर टाकून घेतलेली आहे. साखरेचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करायचे आहे आणि ही साखर या शेवईमध्ये छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. साखर छान अशी मिक्स होते. तर यामध्ये आता आपल्याला दोन वाटी शेवईसाठी अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे. इथे तुम्ही पाण्याऐवजी दुधाचा देखील वापर करू शकता. आणि हे सर्व छान असं मिक्स करून घेतल्यानंतर यावर झाकण ठेवून आपल्याला चार ते पाच मिनिटे हे पाणी पूर्णपणे या शेवईमध्ये आटवून घ्यायचे आहे. पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता या शेवईमधील सर्व पाणी आटलेलं आहे आणि थोडंसं जे शिल्लक आहे तर आपल्याला आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि यावर झाकण ठेवून दोन मिनिटे ही कढई आपल्याला अशीच ठेवायची आहे. झाकण ठेवल्यामुळे या शेवईमधील जे एक्स्ट्राचं पाणी राहिलेलं आहे त्याची वाफ होईल. इथे बघू शकता ही शेवई छान अशी शिजून तयार झालेली आहे आणि एकदम मोकळी सळसळीत अशी तयार झालेली आहे. आता यामध्ये तळून घेतलेले ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित या शेवईमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत.
खूप सोप्या पद्धतीने आणि एकदम झटपट पाच मिनिटात ही गोड शेवई बनवून तयार होते. चला तर गोड शेवई बनवून तयार आहे. आता ही एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊयात. चला तर मग आजची ही गोड शेवईची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.